नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मंडळी, काही गोष्टी दाखवल्या, स्पष्टपणे दाखवल्या की अनेकांच्या काळजाला घरं पडतात आणि ती माझ्यावर आरोप करू लागतात. आता दोन तीन महत्वाच्या बातम्या मला तुम्हाला सांगायच्या. एक, त्या Mumbai मध्ये उबाठा गटाच्या एका मोठ्या नेत्याला पॉस्को कायद्याअंतर्गत अटक करण्यात आली आहे. पॉस्को कायद्याअंतर्गत एका छोट्या मुलीचा, काय सांगायला नको, हा सुनील राऊतांचा कार्यकर्ता, हा त्या केबल नेटवर्कचा बादशाह, उबाठाचा एकनिष्ठ शिवसैनिक आणि काय कुकृत्य करतो हे तुम्हाला कळलं असेल. करणाऱ्यांना लाज नाही वाटत आणि सांगणारा बोलला की मग हा भाजपाचा भाट आहे, हा फडणवीसचा पाळलेला कुत्रा आहे, हा संघी आहे, हा हलकट आहे, हे म्हणायला मोकळे. सत्य सांगितलं की भाजपवाला होतो, सत्य सांगितलं की संघी कुत्रा होतो. बरं आहे ना, सत्य सांगणारा कुत्रा असेल तर आम्ही कुत्रा होणं पसंत करू. सत्य सांगणं म्हणजे तुकड्यावर पाळणं असेल ना कुणाच्या, तर ते पसंत करू. पण सत्य सांगत राहू, सत्य सांगत राहू. कसली कारवाई करताय हो? हरकत नाही. परिणामाच्या भयानं बोलतो कोण? जिथे वाईट वाटतं ना तिथे वाईट वाटतं. ते परिणामाच्या भयानं माफी मागणं नसतं, ते वाईट वागल्या वाटल्याच्या वृत्तीनं माफी मागणं असतं. चुकलं ते चुकलं हे सांगणं म्हणजे त्याची क्षमा मागणं म्हणजे परिणामाचे भय नव्हे, परिणामाचे भय नव्हे. कोणी येऊन उगाच या स्टाईलनं शिकून त्या स्टाईलनं शिकू सांगायची गरज नाहीये. आणि माझा राग मनसेवर तर अजिबात नाही आहे, अजिबात नाहीये, कारण त्यांच्याशी माझे व्यक्तिगत संबंध आहेत, व्यक्तिगत संबंध आहेत. त्यांच्या प्रत्येक नेत्याशी माझे व्यक्तिगत संबंध आहेत. त्याच्या आडून जी बाकीची कुत्री भुंकतायत ना त्याच्यावर आक्षेप आहे. त्याच्या आडून सांगेन, यथावकाश सांगेन, त्या विषयात सुद्धा बोलेन, त्या विषयातही बोललं पाहिजे. पण तुम्हाला आता मी आक्षेप कशावर घ्यायचा आहे ते सांगणार आहे. आक्षेप कशावर घेतला पाहिजे जरा दाखवतो. आक्षेप घ्यायचा आहे तर त्या सुनील राऊतांचा केबलवाला कार्यकर्ता त्याच्यावर घ्या, ज्यानं पॉस्को अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय. पाहिजे असेल तर दाखवतो त्याचं हे पण, काय म्हणायचं त्याला, अंजली दमानी यांनी टाकलेला एफ आय आरचा रिपोर्ट पण दाखवतो बघा, तो तुम्हाला दिसेल, सगळं दिसेल त्याच्यामध्ये. जर नाव दिसत असेल मुलीचं झाकून टाकायला सांगतो, बघा जरा पण हे विचार करा. आता मी तुम्हाला दोन महत्वाचे वाक्य ऐकवतोय, काही दाखवतोय. शरद पवार गटाचा बीडचे आमदार संदीप क्षीरसागर हे एका तहसीलदारासोबत कसं बोलतात ते ऐका.
साहेब नमस्कार सर.
डोके साहेब, ते तुम्ही एक तर चार्ज मला न विचारता घेतला बरं का.
सर
तुम्हाला असं वाटतंय ना सहा महिन्यात सरकार आली, तू महाराष्ट्रात कुठं बी असला ना तुला सोडणार नाही बरं का, मी तुला सांगतो. तू हे माझ्या मतदारसंघात तमाशे करू नको बरं का, तुला सांगतो.
नाही नाही साहेब, आलेलं चौकशी करतो ना, प्रोसेस तर करून घेतो ना, निकाली काढण्याचं.
तुझे नाटक मीच बघीन बरं का मी, कुठं जरी गेला तरी तू महाराष्ट्राच्या बाहेर तर जाणार नाही ना तू. हा.
कुठं टाकून दे ना, सहा महिन्यात सरकार आलं तर फेक, म्हणजे अर्थात निवडणुकीच्या आधीच आहे. हे वाक्य लक्षात घेतलं पाहिजे. याला म्हणतात मगरुरीत वागणं, याला म्हणतात वाईट वागणं. कारवाई यांच्यावर झाली पाहिजे. एवढ्यावर नाही भागलं. याच संदीप क्षीरसागरांनी फुले शाहू आंबेडकर असला वारसा सांगणाऱ्या पक्षाच्या आमदाराने एका दलित लेखपालाच्या सोबत काय स्वरूपाची भाषा वापरली आहे त्याची तक्रार आहे पोलिसांच्या मध्ये. त्याच्याच तोंडून हे सगळं ऐका आणि मग पुढे जाऊ.
सव्वा नऊच्या नऊ वाजून चौदा मिनिटांनी संदीप भैयाचा, आणि तीन मिस कॉल त्यांचे पडले होते. तर मी झोपलो, आज सुट्टी असल्यामुळे मी झोपलेलो होतो. त्याच्यानंतर मुलाचा फोन आला मला वरून तिच्या आईच्या मोबाईलवर, आणि ते म्हणाले बाहेर कुणीतरी आले. तर मी झोपेतून उठून बाहेर गेलो तर तिथे ते चौरे आले होते. ते म्हणले भैया बोलणार आहेत. अरे म्हणलं मी लावतो म्हणलं माझ्या मोबाईलवर त्यांना फोन. नाही नाही म्हणले ते माझ्याच मोबाईलवर बोला म्हणून असं सांगितले त्यांनी. तर मी खाली उतरेपर्यंत त्यांनी जिन्यामध्ये मला फोन आणून दिला आणि तिकडून संदीप भैयाचा फोन आला. तर ते मला डायरेक्ट म्हणले कुठे आहेस रे म्हणले, वार करतो असं तसं कसं वाटेल म्हणले तुला, असं काही घाणेरड्याशिवाय दिलं. म्हणलं भैया काय झाले म्हणलं नेमकं मला कळू द्या, मला सांगा म्हणलं तुम्ही काय झाले ते. तुमचे सगळे कामं केलेत म्हणलं, रमजान ईदच्या वेळेस तुम्ही जेवढे जेवढे लोकांची बिलं सांगितले ते पण केलेत, मग आता नेमकं काय झाले? म्हणले मी आता बाहेरून यायलो म्हणले, तू लगेच म्हणले तिथं आणि मला सांगायचं म्हणले. असं झालं. मग मी परेशान झालो, घरचे पूर्ण घाबरून गेले. मग.
एका लेखपालाला या स्वरूपाची धमकी, घरी माणसं पाठवून बबच्या बाराखडीतल्या षष्टीची विभक्ती प्रत्यय लावून शिव्या. ओ यांनीच कोणकोणत्या अधिकाऱ्यांच्या तक्रारी केल्यात आणि काय काय केलंय याचा हिशोब वाचून दाखवावा लागेल. तक्रार करायची ना तर या विषयावर झाली पाहिजे. आम्हाला कसल्या धमक्या देत आहे? न हे घेतले व्रत आम्ही अंधतेने, हे आम्हाला माहित आहे.
तुम्ही जो भ्रम पसरवत आहात त्याला उघड करण्यासाठीच हे माध्यम आहे, हे विसरू नका. त्यामुळं आम्ही बोलत राहू, हे सांगत राहू. माझा प्रश्न एवढाच आहे की यावर कारवाई काय करायची, यावर तुमची उत्तरं काय, तेवढं नक्की सांगा. नमस्कार.